अरे भाण्या, पद्धतशीर आहे ना सर्व? काय परिगिरी तब्येत कशी काय? अरे बा, आमची दोघांची तब्येत चांगली टनाटन आहे. तू सांग मला, ते आबाई तब्येत कशी काय? हा, बुडा झाला की दुरुस्त? काय गड्या, बुडा सटकला ना रे बा, बेजा परेशानी आहे मामांग. काय करू आता, मला काय सुचून नाही राहिलं गड्या.
झाबरू, तू टेन्शन घेऊन राहिला, होईन ना बुडा दुरुस्त. हा, तू का उठ गोंड्या सुटल्या का तेच आहे का? बुड्या सटकला, बुड्या सटकला. अरे आता गोळ्या औषधी चालू आहे बाबा.
होईन बा, पेसाट्यासारखाच तर करून राहिला बुडा. कमली कमलीच तर वस नाव ते, त्या बुडीचाच नाव आता जप करून राहिला. हा, मी दिसून नाही राहिलं, गावातलं कोणी दिसूनच नाही राहिलं बुड्याले. बुड्याला फक्त एकच नाव दिसून राहिलं, कमला बुडी.
तू आता या गोळ्या घ्यायचा टक होऊ दे बुड्याचा, मग नाही जमलं की नाही तर आपण केळकर घेऊन जाऊ अकोल्याले.
टकन फकरे बा, टक व्हायच्या अगोदरच घेऊन जा लागेन बुड्याले, नाही तर मग बुडा लयच बिघडून जाईन बाबा. बिघडला तर हाती नाही लागणार ना बा रे बुडा. हा, त्याच्या अगोदरच घेऊन जाऊ रे बा. मी पैसे लाईन लावतो लागलंच तर. म्या काढलं एकर भर वावर इकरी. पागलपणा नको करू, वावर फार काय इकून राहिला, वावर होते का डबल? हा बा, लागलंच तर आपण गावोगावी जाऊ बा आणि वर्गणी मागू, काही करू. वावर फार इकू नको बा, पोटाची भाकर आहे आपल्या ते. मग काय गोठे खाशीन तू वावर इकल्यावर? अरे बा, कदलोक का लोकांच्या पुढे हात पसरू बा, कदलोक देतील मले लोक. आताच तर बुडा दवाखान्यात होता, लोकांनाच तर मदत केली. माझं काय होतं खल्लम कुसा रुपया आणलं एखाद्या कामा खिशात, पाटला विचारणं, पाटला नसतं पैसे भरले अर्धे.
मी असल्यावर खाली तुला वावरण फार इका लागते गड्या. हं, करतो आम्ही काही ना की व्यवस्था कर बा भांदास.
रे बापा, फालतू कशाले कोणाचं वजं डोक्यावर आहे ना. माझं वावर इकायले 3 एकर वावर आहे, एकर इकून टाकतो त्यातला. 2 एकर आहे ते ना तरी बी माझं. तू आता हेंबाळेपणा करू नको न वावरा फावरा या इके काही नांदी लागू नको. काय आता आम्ही आता पुढचं पाहतो. हा, अरे लय संस्था आहेत बा पैसे देणारे, बे हुमन आहे. हा, ते महात्मा ज्योतिराव फुले योजना आहे, पंतप्रधानाची योजना आहे, ते 5 लाख रुपये भेटतात ना. लय योजना आहेत ना दुनियाभरच्या, त्यातून काम करू. मुख्यमंत्री निधी पण आहे अजून.
अरे होते ना बा, इलाज होते ना, फुकटमध्ये इलाज होते. थांब तू, लावू आपण काहीतरी जुगाड.
म्हणता बा, पण कसं आपल्या आहे ना बा व्यवस्था, इकून टाकतो ना राजा. मले काय धंद्या पाण्याला पैसे उरतात आणि बुड्याचा इलाज होते. हो गडे हो, चला ना गडे हो तिकडे. बुड्यानं गेम केला ना, गेलं बुड्यानं गेम, काय झालं? ए बापा, बुडा गेला बुडीला भेटायले वाडग्यात. चला, मी ना आताच मा डोळ्यानं पाहिलं, झटकन चला, नाही घोर होईन तर तिचा. हो, तो टकला जर बुडा जर असला की तिचा नवरा बुडीचा कमलीचा, की बस बुडा खलासच आहे. पा पाटील, असा का मा भोवती सांगा आता, या बुड्याला काही वाटते की नाही लाजगीज काही? हा, मी का बिन लाजा व्हायला बुडा काही गरज होते तर वाडग्यात जायची आणि बुड्याला भेटायची? बुड्याचा पहिले इलाज करा लागते मले, नाही तर मग कुठलंच ठेवत नाही हा बुडा मले.
बा इलाज मग करजो, चाल झटकनी चाल बाबा लवकर, नाही तर घोर येईन फालतू बुडे फुडेल दाबलं की नाही बसल्या का. हा जलातच झाला की ना. हा फालतू कसं 376 झाले ना भाऊ, जमाना होत नाही त्याच्या. चाल लवकर.
चल गड्या चला. कमले, मी तयार आहे की नाही जीवापाड प्रेम करतो ना, खरंच ना माझा दिल आला ना तुझ्यावर, त्याशिवाय मला करमतच नाही. हा तू दिसत मला. हा कमले, मला एकदा I love you म्हण ना तू.
ते मला काही सांगू नका आणि चोपडी चापडी काही लावू नका. लवकर निघा तुम्ही तुमच्या रस्त्यानं, की रस्ता दाखवून द्यायला लागते तुम्हाला.
ते रस्ता गिस्ता सारच माहीत आहे, पण तुझ्यावर माया दिल आलं ना, मी काय करू आता सांग ना तू. तुझ्याशिवाय माचीत नाही लागून राहिलं ना, कोण्या गोष्टीत मन नाही लागत माया. हा तूच दिसतं मला धाव धाव.
आता काय कामाच्या ह्या गोष्टी, मोठं दिल आणि फील येऊन राहिलं म्हणून राहिले तुम्ही मावर तर. हा काय कामाचं हे आता?
कमले तू सांग ना मले, तुला काय पाहिजे हे सांग तू मला फक्त. नाही देणार ना तर हाय डॅनी नाही मग.
मले काहीच नाही पाहिजेत ना तुमच्याजवळून, मला काहीच नाही पाहिजे. फक्त तुम्ही कसं निघा आटून, आणि माझ्याजवळ सगळं आहे. हा
ते मी एकर देतो ना, एकर भर तुझ्या नार देतो करून, फक्त कसं मावर तू प्रेम कर बा. हा तुही पुरी कोणती इच्छा असेल की नाही, साऱ्या इच्छा मी तुझ्या पुऱ्या करतो. तू म्हणशील शेगाव फिरायला त्याला शेगाव फिरायला जाऊ, तू म्हणशील पंढरपूरला झाला पंढरपूरला जाऊ, शिर्डीले म्हणशील शिर्डीले जाऊ, हा तू म्हणशील Maharashtra दर्शन तर Maharashtra दर्शन करू, पण कसं तू मावर कसं प्रेम कर बा. फक्त तुझ्या प्रेमाचा भुकेला एकदा तू फक्त मला I love you म्हण बा. I love you म्हटलं की नाही मा मनाची शांतीच होते डायरेक्ट.
I love and five घाला तुमच्या चुल्यात, मला काही तुमच्यासोबत घेणं देणं नाही काही. हं? आणि माया काही तुमच्यावर प्रेम नाही, एवढं समजून घ्या तुम्ही.
कमले आता कसं माय काही जास्त दिवस नाही राहिले ना. हां आता मसनत गौऱ्या जातात माया, एकदा तर प्रेम करून तुझ्या मावर, अरे दिल निछार करतो मी तुझ्यावर, फिदा हो मी तुझ्यावर फिदा. हा तू म्हणशील ते मी द्यायला तयार आहो तुले. हं सोन्याचा तुकडा देतो तुले, सोन्याचा तुकडा, फक्त एकदा मला तू I love you म्हण.
नाही म्हटलं ना तुम्हाला. हा किती खेप समजून सांगू? बऱ्या बोलाना सांगून राहिली ना, ऐकूनच नाही राहिले. प्रेमानं सांगून राहिली ना, निघा आठवून लवकर. बऱ्याच गोष्टी करून पाहिल्या ना मी ना, पण तुम्ही त्या लायकीचे नाही ना. तुमच्या घरी राहिली नाही का मी? हा राहिली नाही काय? पण तुम्ही ना काय केलं, काढून दिलं ना मले, मारलं ना चौकात. माया बी दिल होता ना तुमच्या, पण तुम्ही त्या लायकीचे निघले नाही ना. आणि आता मोठं तुमचं दिल मार फिदा होऊन राहिलं, पण आता काही कामाचं नाही. आता नाही येत मी तुमच्या झाशात.
हे मा प्रेमाची कदरच नाही, मी गेल्यावरच येईन तुले. मी तुझ्या समोर गिडगिडून राहिलो, हा तरी पण तुले काही पाणी येऊन नाही राहिलं. हा कशी तू निर्दयी आहेस कमले, कशी निर्दयी आहेस तू. हा मा प्रेमाचं तुले काही वाटत नाही का?
मला माहित आहे ना तुमचं कसं प्रेम आहे, तर तुमचं काच्यावर प्रेम आहे तर मला माहित आहे ना. फक्त माझ्या थोबाडलं पाहून तुम्ही ना प्रेम करायला, बाकी तुम्हाला काही पाहिजेत नाही काही. तुम्हाला जे करायचं आहे की नाही ते करसान तुम्ही, बस फेकून देसान मला. मनाचं थोडी प्रेम आहे हे, फक्त दिखावा दिखावा एवढंच आहे तुमचं, बाकी काही नाही.
ते हनुमंतासारखी छाती फाडून दाखवू काय? तुझ्याच फोटो दिशीन फक्त माया अटी छातीत अटी. हा, तुझ्या फोटो दिशीन फक्त. हा, एवढं प्रेम मी तुझ्यावर भरभरून करतो, पण तुले मा प्रेमाची कदर नाही. हा हा कमले, तुझ्या साऱ्या इच्छा पुऱ्या करतो ना. एकदा हो म्हण फक्त मला तू, एकदा फक्त I love you म्हण फक्त. या I love यूचा भुकेला आम्ही, फक्त I love यूचा.
आता काय कदर करू बापा मी तुमची? पहिले तर माझ्या ढुंगणावर लाथा मारल्या, किती मारलं तुम्ही ना मले. एवढं कोणी मारत असते का ढोरासारखं? आता मोठे प्रेम दाखवून राहिले बापा, काही फायदा नाही आता या प्रेमाचा.
कमले, दिल चिर के देखो तुम्हारा ही नाम होगा. कमले, खरं सांगतो ना, अटी अटी आहेस तू माझ्या हृदयात आहेस, हृदयात आहेस तू माया.
सकलं माय हे बुड्ड, काही खरं नाही या बुड्याचं. आता काय करा, माय बहिणीरा मागेच पडलं येतं. तुम्हीच सांगा आता मले, तुम्ही म्हणता की लय प्रेम आहे माया तू यार, मग प्रेम होतं तर तुम्ही ना काहून मला मारलं होतं सांगा बरं तुम्हीच आता.
ते झाली ती चूक झाली माझ्यानं, पण आता नाही ना. आता तुला सांगतो यार, मला लय प्रेम आलं. हो, I love you, I love you Kamle.
माया बी आहे ना तुमच्यावर प्रेम, असं नाही की माया प्रेम नाही, पण तुमचे कसे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे आत ना. तुम्ही वागत नाही ना मा बरोबर चांगलं म्हणून.
कमले, अटीचा काही बसायला पुरत नाही. आता कसं पुढचं जे काही बोलणं आहे की नाही आपलं, तिकडे जाऊन बोलू आपण. मी जागा थांबलेली आहे आणि एक चालतो. सांगतो 100% पोरे मा पत्त्यावर आहेत, मा मागं येतीन ते. तर लवकर कसं आपण हाती लागू ओटीचा, तर तिकडे चाल कोपऱ्यात.
चला चला बापा, कोण्या कोपऱ्यात नेता तर चला.
लगा किती पापड भेला लागले रे बापा, मुतले का. हा, घाम फोडला लेका कमलीने निघाले का हाताशी येत ना रे बा. किती चोपड तापड करा लागलं मले, आखरी शेवटी आली रे बापा. जमलं का आता, काही वांधा नाही. मला वाटलं गेली असतीन सहा ह्याच्या अटून, नाही तर अटीच उभी आहेत बापा हे तर.
का हो, आता कसं अटीच तर उभे आहेत हे, पकडलं गेलो आता आपण.
काय टेन्शन घेतो यायले का कोण भेते या शपटाईले, टेन्शन न घेऊ तू, चाल मोकळ्यानं. सदा सदा तिकडे पाय ना, जवान जोडपं पाय, जवान जोडपं.
तिला हा बुडा तर काही बताला हो, आताच तर गेला बापा आणि आणली लागे बुडी धरून यानं. काही कलाकार हा तर.
बापा हा डॅनी का सोपी आहे का बा, जवानी त्याच्यापेक्षा बेकार होता. बस पोरी तिथले की तास तर म्हणून टाके तो. आम्ही म्हणून हे पोरगी पोटा लागते लगेच तेच पोटोय गडी. हा बेजा तिथं होता हा.
बा आताच गेला ना, आता आलाय बा बुडी घेऊन बुडा. मला खतरनाक काम आहे रे बाबा बुड्या.
लवकर कमले चाल, अटीसा उभं राहत काही अर्थ नाही बरं. कसं हे टुकमुक टुकमुक आपल्याचकडे पाहून राहिले. हा, हे कसं भाजरेच्या अगोदर निघटून आला.
हा बापा चला आटून लवकर, चला चला.
काही खरं नाही दिसत राजा मला बुडीचं. बुड्या झाल्या दिवसा खाडा पड्या आहे ना. हा बुडी जाते राजा आज कोमात.
बरं नाही बापा, डेंजर काम आहे बस. ह धुपुटच निघते आज. हा पुरं इंजन गरम करते. हा हा का सुतारा का बापू, आम्ही ना पाहिला ना बापा, लहानपणापासून पाहून राहिलो याले.
या तिथाला हा पागलचं यानं नाटक केलं, पागला पागला, अन पाय कसा जुगाड लावला गड्यानं, गेलाय बुडी घेऊन. हा असा तिथाल माणूस गावात, हा हे कसं समजते त्याले?
जोडले बाबा या बुड्याले, मी तर म्हणतो पाय धरायला पुरता त्या बुड्याचे. या बुड्यासारखा नक्की तिरा माणूस मी अजून नाही पाहिला बाबा जिंदगीत बी, एवढा तिताल. हा आताच गेला बाप्पा, अर्ध्या घंट्याच्या अगोदर आणली बुडी सोबत. काय बाप्पा, काय मंत्रात बा बुड्याचं, काय जादू आहे बापा. हा बुडीचा नाही आता 36चा आकडा होता ना बापा या बुड्याचा, लागे पटोली बापा अर्ध्या घंट्यात बुडी.
हात नाही, लय खतरनाक आहे तो, दिसते तसा नाही बापू. <laughs> तू ना काय पाहिलं त्याचं, मुखात दात नाही पण लय डेंजर आहे तो. हा बुद्धी लय चालते त्याची या कामात. 25 एकर जमवली बाबू लुगड्यात, काय सोपी गोष्ट आहे का हे? हा, डॅनी खाक झाला तरी नान नाही सोडला गड्या ना, नान करते तो पुराच तो.
तर हाय ते बी जाते वाटते बुडीच्या मागं, मला तर ते चिन्ह दिसून राहिलं बा, काय खरं नाही हे.
बी तर त्यानं काय कमवलं आहे? हा त्याच्या बापदाद्याची इस्टेट आहे, त्याच्या कोणतं बोंबीवरचं चाललं. हा, म्हणून तर गडी ती तंबे करून आला या वयात, बुड्यान बाड्या वाकून राहिला.
चला बरं याच्या मागं मागं जाऊ आपण, चला.
हो गड्या, चाल चाल.
अरे बुडा आठीचा चाटा मारतले का बुडी नेन बुडाई नेले का आठीचा? हा महाबाल का बदनाम करतो का ले का? गळ्या मामाची शपथ रे गळ्या, बुडा हटी झाला आणि गळ्या मा डोळ्यान पाहिलं ना म्या, आणि तुम्हाला सांगायला आलो मी, बुडान बुडी फरार झाले. मी सांगतो कुठे ना कुठे कोपऱ्यात दबले ते. हा झाली त्याची शाळा चालू. गड्या हा बुडाले तिथं आहे बरं, नक्की बुड्याने नेलं बुडीले. हो हा आपण याच्या अगोदरच फरार झाले दोघे जण, बुडा बिन बुडी बी.
कुठं काय का जाणून नाटक करत आहे का? सटकलो सटकलो, हा पागल झाला करत आहे निघे. हा झाले सारखं बुडील भेटले नाही तर बीजा बुटा बतालाय रे हा तर.
काय माहित बा या बुड्याच्या बुड्याला माहित बा, हन्यास आणला या बुड्यान मले. आता सांगा या बुड्याच्या नवऱ्याला जर माहित पडलं तर डबल मारणार नाही का तो बुडा? हा पहिलेच तर मस्त भेजा बाहेर पाडायला त्या बुड्याचा. आता काय करते काय माहित, काय कुराण तोडते का खांडा खांडा करते का या बुड्याचे. हा बुडा म्हणा तिथल कामं करते रे गड्या मा आबा तर. बा झाबरू हा बुडाई भय केला आणि बुडी त्याच्यापेक्षा भय केला. हे आपल्या गावात नुसतं बुडे बाडे भयकासाठी जी बुडी येईल. हो इले सायले पहिले गावाच्या बाहेर काढून द्यायला लागते. सारे गावातले बुडे बोयकले हिच्या नांदी लागतात नुसता बुडे. आपण कसं काढून देशील सांग ना, तू बाईची जात आहे, काय म्हणशील त्या बुडीले? हा आणि मग म्हटलं बी तर लोक म्हणतील का म्हाताऱ्या बुडीला काढून देता का तुम्ही, आपल्याला लाज पैदा होईन. हा आता काय करतो, आता दोन्ही नालायक झाले तर आपण काय करशील? ते आता गप्पा मारू नका, चला गडे होत्या बुडाने बुडीले थांबलो ना बा, कोणा कोपऱ्यात गेले तर पालाई लागतील काय ते. हा फालतू दुसराच काही खेळ तमाशा मांडतीन बाबा, करोना तिकडे भांडणं मारा माऱ्या. हा बुडा मारीन बुडीले आणि बुडी मारीन बुड्याले, कसं भांडणं व्हायच्या अगोदर चला बापा पाहू द्यायले.
अरे वा ठीक आहे, थांबायला नाही पुरत आता. ही बुडा बुडी कुकडे गेली, थांबलाच लागेल आपल्याला. चला.
हो चला चला, थांबू नका बा, ते दुसराच खेळ तयार होईन बुडा बुडीचा. दास ना लेकाच्या पाहून बताला दोघे होईल. अरे बापा हा बुडा पहिले आवरा लागेन मले, नाही तर काय हा असं इज्जतचा कचरा करून टाकीन माया हा बुडा सारा.
हो चाल बा झाबरू, चाल बा, पहिले जाऊ बापा बुड्याले.
मारलेला का हा बुडा तर पुरा तिताला आहे रे बा. हा लका एवढा जगल्या का डंगर मी कोणतं तिताला पाहिलं नाही बा. कसा बा नेली बा, लावली बुडीले फोस, नेली बुडी कोपऱ्यात. सांगा आता किती बताला आहे बुडा.
चेत्या चेत्या, तुया मागं पाय ना, बुड्यान बुडे ॲटम चालू नाही ना गड्या. पाय ना, पाय ना कसा टाळा लावला बुड्यानं. पाय मागं पाय तुया, डंगऱ्यानं फुलझडी पटवली रे गड्या. डबल डबल कार्यक्रम करते गड्या बुडा आता. अरे हा बुडा तर साऱ्या गावाच्या वरचा आहे रे गड्या. आताच गेला ना रे बापा, 15-20 मिनिटं झाले ना बापू, आणि आणली लाग्या बुडी. काय बापा, काय दिमाग आहे रे बापा. आपल्या यांना का एक नाही पटत रे बा. या बुड्याने का तास शाळा जमवली रे.
कमले, पटपट चाल, हे पोरे पाहून राहिले सायाचे. हे कसे मा नाता बरोबर असतात बरं, देतीन काही सांगून त्याले. हा, काही खरे नाही ते पोरे, चबरी आहेत बरं साऱ्या गावाचे. चाल लवकर पळत, मा माग माग होतो.
किती दूर जावं लागते हो अजून? हा, कोपऱ्यान कापरेच फिरून राहिले बाबा तुम्ही गावाचे, तर अजून येऊन नाही राहिले. तुमची जागा कुठे आहे तर?
अव गावात राहिलो इकडे तिकडं तर आपण कोणाच्या हाती लागू ना. एक मस्त शेप जागा पाहायला म्या, तर कोणीच नाही, कुत्र्याचं पिलूही नाही आहे. चाल तू.
चला ना बाबा, मग चला ना लवकर लवकर.
हो, चाल चाल.
बाहेर घुसले रे गड्या तिकडे. उकडे चालले काय माहित सायाचे. कोणता कोपरा थांबलला बापा या बुड्यानं. या बुड्याचा जागाही भलत्याच भाऊ. कोपरे कापरे निघे माणसाचे पाहायला जात ना बुड्यानं. आज जिंदगीच बुड्याची कोपऱ्या कापऱ्यात गेली ना. 25 एकर गेली म्हणतात लुगड्यात बुड्याची. हा बुडा का सोपी आहे का बापा? हा कोपरे कापरेच पायात आला न बुडा जवानीपासून म्हातारपणा लो. एवढा तिताल बुडा कोण्या गावात झांबलून बी सापडणार नाही, एवढा तिताला हा बुडा. या वयात बुड्यान बाड्या आणि पाय ना 10-15 मिनिटात पटवली न बा बुडी. काय कला आहे बाबा. तर आपण पाहतं का काय करतात म्हणून, चालता यायच्या मांग मांग. हा पाहू काय करतात शाळा तर. अरे बा, याच्या मांगाने जायला पुरत का? मार खायला जातं का बाबा? हाड्याने काय खरा नाही बा, सटकेला एक तर रट्टाच मारी नाही गोटा टाकीन आपल्या मस्त का न बे. काय करतात पाहू तर सही. हा हा बुडा काय खेळ करते तर चाल ना. अरे बा, मी नाही येत बा, माय फाटते रे बापा. मी नाही येत बापा. हा मी नाही येत. मोठीच उभे राहू आपण. हा गावातलं कोणी आले की सोबत घेऊन जाऊ दोन तीन जण. हाव हाव, गावातलं कोणी आले घेऊन जाऊ आपण.
पाय बरं म्या ठिकाण कसं थांबवलं, एकांतात आहे की नाही? अडसा येते का आता कुत्र्याचं बच्चू बी? पाय, थंडगार बी लागते मस्त, वडा झाड आहे, बसायला जागा चांगली आहे, अडसा कोणी येत नाही.
हो ना बापा, तुम्हाला सगळे गावातले ठिकाणं माहीत आहे, कुठे काय आहे तर. तुमच्यापेक्षा हुशारच नाही ना कोणी. तुम्ही खरंच ना खूपच हुशार आहे बापा, तुमच्यापेक्षा गावातून कोणीच हुशार नाही. मी किती नाही नाही म्हणू बरं, पण शेवटी तुम्ही ना मला पटवलंच बा, आणलंच धाऱ्यावर. मानलं बा तुम्हाला खरंच, दुसरे बुडे नाहीत बा एवढे चॅप्टर. तुम्ही खरंच ना खूपच हुशार आहे बा, माना लागेल तुम्हाला.
त्या डंगरेले प्रेम नाही करता येत. मी तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो, मरायला तयार आहे तुझ्यासाठी मी, तुला काही द्यायला तयार आहे मी. हा, एवढं प्रेम मी तयार करतो. ते करतीन का एवढं प्रेम कोणावर? म्हणून तर कसं त्याच्या लाईना लागत नाही, सेटिंगा लागत नाहीत ना, द्यायची जाणत नाही त्याची कंजेलात ना ते. मी कसा दिलदार माणूस हा.
हो बापा, बरोबर आहे तुमचं. खरंच तुमच्यासारखं प्रेम कोणीच नाही करू शकत. पण खरंच तुमचं कसं आहे, तुम्ही ढुंगणार लाताही मारता, चोपड चापडही करता आणि गोडही बोलता बा. म्हणजे कसं सगळ्या गोष्टी तुमच्या ह्याच्यात आहेत, म्हणजे तुम्ही परिपूर्ण आहे.
Then मग आता हा विषय सोडून दे ना. मग आता पुढे वाढव बुवा आपला विषय काय आहे तर. हा कसं हं? तुले तू मला प्रेम नाही करत आहे की? प्रेम नाही करत ना तू, म्हणून अदलो नाटकं करत होती.
प्रेम करतो नाही तर काय तर तुमच्यावर प्रेम नसतं केलं तर मी आली असती का आठ लोक तुमच्यासोबत? तुम्ही बा निरा काही बोलत राहता.
पण मग तू अदलोक नाटकं काऊन केली? मी किती जीव तोडत जाव तडीसा. हं, दिल चिरून द्यायला आलतो मी, छाती फाडायला तयार होतो मी तुझ्यासाठी, तरी तू ऐकायला तयार होती काय? हां, एवढं एवढं नको करत जाऊ ना. लय तुनं माझ्या प्रेमाचा अंत पाहिला बरं. किती खेप मी तुला I love you I love you म्हटलं, तुनं मला एकदा तरी म्हटलं का I love you? आता म्हण मग I love you, I love you Kamale.
I love you Danny.
आता जमलं बा हे. हं, आता जमली आपली जोडी. हा, I love you म्हटलं की नाही, मा मनाला शांतीच झाली डायरेक्ट. पाय ना, पाय ना, दिल पाय, दिल पाय ना, मा हात ठेवून पाय ना किती जोरात धडकून राहिला तर पाय.
चला मग मित्र हो, उर्वरित भाग आपण उद्या बघू. आता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर पटकन सबस्क्राईब करून घ्या.
किरण.